गणेश चतुर्थी विशेष गणपती बाप्पाला आवडणारे उकडीचे मोदक बनवण्यासाठी खास टीप भाग 2. 22. उकड काढताना चिमूटभर मीठ आणि चिमूटभर पिठी साखर घालावी. यामुळे देखील छान चव आणि लकाकी येते. 23. दूध पाणी उकळल्यावर त्यात तांदळाची पिठी घालावी. मोदकासाठी उकड मऊ होणे गरजेचे असते. उकड कोरडी वाटत असल्यास गरम पाण्याचा हबका मारावा आणि मिश्रण एकत्र केल्यावर 2-3 मिनिटं झाकून ठेवून दणदणीत वाफ काढावी. 24. वाफ काढून झाल्यावर उकड एका परातीत काढून घ्यावी. नंतर एका वाटीच्या साहाय्याने पिठाच्या गुठळ्या मोडून घ्याव्यात. त्यात एकही गुठळी राहणार नाही याची काळजी घ्यावी. 25. गुठळ्या मोडून झाल्यावर गरम पीठ मळण्यासाठी गार पाण्यात हात लावून पीठ मळावे, जेणेकरून चटका लागणार नाही आणि उकड मऊ लुसलुशीत मळता येईल. 26. उकड तयार झाली का नाही हे ओळखण्यासाठी एक गोळा तयार करून घ्यावा आणि त्याला बाजूने दाबून बघावे. त्या गोळ्याला भेग पडत नसेल तर उकड व्यवस्थित तयार झाली असे समजावे. 27. मोदक लगेच वळणार नसाल तर उकड ओल्या कापडाने किंवा भांड्याने झाकून ठेवावे. 28. मोदक करताना जेवढे मोदक वळले जातील तेवढीच उकड घ्यावी, बाकीची पुन्हा झाकून ठेवावी. घेतलेले पीठही पुन्हा मळून घ्यावे. 29. उकडीचा छोटा गोळा करावा, तो तांदळाच्या पिठीत बुडवून घ्यावा. पिठीच्या साहाय्याने पारी तयार करावी. पारी तयार करताना काठापासून सुरुवात करावी आणि तसे करत मधल्या भागी जावे आणि खोलगट वाटी करून घ्यावी. तांदळाच्या पिठीमुळे पारी करणे सोपे जाते. 30. पारीमध्ये थोडी जाडसर आणि बाजूला पातळ अशी मोदक म्हणजे मोदक फुटत नाही आणि कळ्या सुबक येतात. 31. पारीत सारण भरताना प्रमाणात भरावे, कमी नाही जास्त नाही तर बेताने भरावे. 32. पारी करताना अंगठा आणि बाजूच्या दोन बोटांचा वापर करावा. चिमटीने पारीला कळी पाडावी आणि बाजूच्या दोन बोटांनी खालपर्यंत व्यवस्थित आकार द्यावा. नंतर त्या पाकळ्या जवळ करून मोदकाचे टोक काढावे. 33. जर हाताने खोलगट पारी करता आली नाही तर पारी लाटूनही करता येईल. ती बाजूने पातळ व मध्यभागी जाडसर ठेवावी. 34. मोदक करताना अधेमध्ये हात धुवून घ्यावेत, नाहीतर बोटांना लागलेली उकड कोरडी पडून पुढच्या मोदकाची पारी फाटू शकते. 35. मोदक लगेच वाफवणार नसाल तर त्यावर ओले सुती कापड टाकावे, त्यामुळे मोदक कोरडे पडणार नाहीत. 36. मोदक वाफवण्यासाठी चाळणी किंवा इडली पात्र वापरावे, मात्र मोठे छिद्र असलेली चाळणी वापरू नये. 37. मोदक वाफवताना हळद किंवा केळीचे पान वापरावे, त्यामुळे मोदकाला छान वास आणि चव येते. मोदक वाफवायला ठेवण्याआधी पानाला तुपाचा हात लावून घ्यावा, म्हणजे मोदक चिकटणार नाहीत. 38. मोदक वाफवायला ठेवताना परस्परांना चिकटणार नाही अशा बेताने ठेवावेत. मोदक कोरडे झाले असतील तर ते पाण्यात बुडवून मग वाफवायला ठेवावेत, म्हणजे मोदकाला तडा जाणार नाही. 36. 39. मोदक पात्रातील पाणी उकळल्यावरच मोदकाची चाळणी वाफवायला ठेवावी. 40. केसर आवडत असल्यास केसर दूध मोदकाला लावून घ्यावे. केसराची चव मोदकात छान उतरते. 41. 10 मिनिटात मोदक छान शिजतात. ते तयार झाले का नाही हे पाहण्यासाठी मोदकाला ओला हात लावून बघावा. मोदक हाताला चिकट लागला नाही तर तो तयार झाला असे समजावे. यावेळेस मोदकास विशिष्ट चकाकी येते, हे देखील मोदक तयार झाल्याची खूण समजावी.
42. मोदक व्यवस्थित वाफवून घ्यावेत, नाहीतर ते कच्चे राहू शकतात. मोदक तयार झाल्यावर चाळणी बाहेर काढावी. नंतर हाताला पाणी लावून एक एक मोदक बाहेर काढावा. गरम मोदक झाकून ठेवू नये, तर वाफ मोडल्यावर ते झाकून ठेवावेत, नाहीतर मोदकातील गूळ वितळून त्याचा पाक बाहेर येतो. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आभारी आहे. धन्यवाद.